नमस्कार. तर आज आहे मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजेच भोगी. तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे मकर संक्रांत भोगीलाच मकर संक्रांतीला म्हणजेच भोगीला तुळशीला काय नैवेद्य दाखवणार आहे ते मी तुम्हाला आज दाखवते. तर चला बघूया काय.
एक आपण वांग मस्त असं भाजून घेतलंय बघा. त्याच्यानंतर एका साईडला मिरची, कोथिंबीर, कांदा, तीन चार चार कांदे घेतलेत मोजून आणि अर्धी वाटी खोबरं आणि वांगची साल काढून घ्यायची, साल आणि बिया हे सगळं काढून घ्यायचे आणि चांगलं मस्त असं एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यानंतर त चवीनुसार वरतून मीठ घालायचं त्याच्यामध्ये.
आता ह्याच्या पुढे काय करणार?
आता ते लसूण घालून फोडणीला देणार.
एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता मस्त असं तडतडवून घ्यायचं. लसूण आणि कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्ये आपण जे सगळं मिश्रण केलं आहे, वांगं, कांदा, खोबरं वगैरे ते सगळं मिक्स करून घ्यायचं पाते त्या भांड्यामध्ये चांगलं मिक्स करायचं.
काय काय आम्ही अगोदर की नाही फोडणीच घालायची नाही, म्हणजे असं म्हणजे कांदा असा चरचरीत खायला भेटतो ना असं.
हां हां.
मग आता नंतर मला एकदा त्या कुडाळच्या बायाने सांगितलं की काय काय चिंच पण अशी घालतात जरा आम्ही नाही घालत.
अच्छा. हे आता वाफवणार की काय?
वाफव जरा, हो जरा ठेवते ना, म्हणजे कांदा वगैरे शिजेल जरा. हां, झालं झालं, आता बंदच कर.
लागून झालंय. काढू गॅस?
हो, गॅसच काढा, झाकून जरा कसं दुसरी झाकणी टाकते जाईल असं हे वाटतंय.
आता आपण भाकरी बघूया. भाकरीमध्ये तीळ घेतलेत काळे आणि सफेद.
हे आता कसलं कसलं पीठ आहे?
नाचणे
एकच?
ऐक सांगते, तांदूळ, ज्वारी, बाजरी किती झाले
नाचणी, ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि गहू.
आणि गहू पाच.
ओके, पाच.
आपण भाकरी करतोय. भाकरीला तवा चांगला तापायला पाहिजे म्हणून तो तापत ठेवलाय. आणि इकडे आपली भाकरी सुद्धा रेडी आहे थापून. तर आपण मस्तपैकी भाकरी अशी भाजून घेऊया.
भाकरी आपली आता मस्तपैकी अशी भाजून झालेली आहे, फुगली आहे बघा मस्त अशी. तर चला आता आपण नैवेद्याचं ताट बनवूया. तर ताटामध्ये वाढलं आहे भाकरी, खोबरं, भाकरीवरती तूप पसरवणार आहे आणि थोडंसं ताटावर पण लावलं आहे आणि गूळ, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. आणि इथे मी वाढत आहे वांग्याचं भरीत, ते मस्त असं आपलं रेडी झालं आहे. तर असं आहे आपला नैवेद्याचं ताट. तर इथे सर्वप्रथम घरच्या देवाला नैवेद्य दाखवला आहे आणि आता आपण जात आहोत तुळशीकडे नैवेद्य दाखवायला.
ठेव ना.
ना असं हातात धरलं तर पकडलं तसं.
असंच ठेव.
ना असं.
तर आता तुळशीपुढे नैवेद्य आपण ठेवला आहे. त्याच्यानंतर तु पूजा करणार तुळशीची आणि नैवेद्य दाखवणार तुळशीला. तुमच्याकडे काय करतात भोगीच्या दिवशी कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.